नमस्कार, माता हिंगलाज टीव्ही बातमीपत्रात आपलं स्वागत. सुरुवातीला पाहूया दिवसभरातील काही ठळक घडामोडी. दलितांसह मागासवर्गीयांचं आरक्षण काढून घेण्याचा भाजपचा डाव, अनिल गोटे. Dhule तालुका पोलिसांनी दोघा गुन्हेगारांकडून जप्त केल्या दोन पिस्तुलांसह एक तलवार. महापुरुषांची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करा, Dhule समस्त माळी समाजाची मागणी. प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्या दुकानदारांवर Dhule मनपाकडून दंडात्मक कारवाई. धुळ्यातील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा. Dhule बाजार समितीतील महिला कामगारांतर्फे एकविरा देवीला चढवण्यात आला आहेर. Dhule राज्य आपत्ती दलाचे सहाय्यक समादेशक एसीबीच्या जाळ्यात. मानव एकता दिनानिमित्त धुळ्यात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. हनुमान जयंतीनिमित्त धुळ्यातील बाहुबली नगरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा व महाप्रसादाचे वाटप. संपूर्ण साक्री तालुक्यात पाच ते सात मे दरम्यान मद्य विक्री बंदी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. आता पाहूया बातमीपत्र विस्ताराने. समान नागरी कायद्याच्या माध्यमातून दलितांसह मागासवर्गीयांचं आरक्षण काढून घेण्याचा भाजपचा डाव आहे. त्यामुळे यावेळी मुस्लिम समुदायासह आरक्षणाचा लाभ घेणाऱ्या जाती जमाती भाजपा विरोधात लढणाऱ्या विनिंग कॅन्डिडेटच्या पाठीमागे उभे राहतील. आमच्या आघाडीच्या माध्यमातून उभा राहणारा उमेदवार एक तारखेलाच ठरेल, अशी माहिती आज झालेल्या पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे यांनी दिली. आमच्यामुळे मत विभाजन होऊन भाजपाला फायदा होणार नाही, असा दावा लोकसंग्रामचे अध्यक्ष तथा माजी आमदार अनिल गोटे यांनी केलाय. या पत्रकार परिषदेत माजी आमदार अनिल गोटे म्हणाले की खासदार डॉक्टर सुभाष भामरे निष्क्रिय आणि भ्रष्ट आहेत.
त्यामुळेच त्यांच्या विरोधात आम्ही तगडा उमेदवार उतरवणार आहोत. आमच्या आघाडीच्या उमेदवारामुळे मत विभाजन होऊन भाजपला फायदा होणार नाही, असेही ते म्हणाले. भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातील सरकारने आपल्या देशातील कडधान्याचे भाव पाडण्यासाठी कॅनडा, रशिया उत्पादक शेतकऱ्यांच्या उत्पादनाचे भाव ऑस्ट्रेलिया, म्यानमार, आफ्रिका देश, ब्राझील, अर्जेंटिना या देशांमधून तूर, पिवळा वाटाणा, उडीद, मूग इत्यादी कडधान्यांची पंचेचाळीस लाख टन इतकी आयात केली. निवडणुकीच्या वर्षात शेतीमालाचे भाव वाढून महागाई वाढल्याचे कारण होऊन शहरातील मतदार आपल्या विरुद्ध जाऊ नये यासाठी आपल्याच देशातील शेतकऱ्यांना देशोधडीला लावण्याचे कारस्थान उघडे पडले आहे. सोयाबीन, तूर, हरभरा इत्यादी शेतीमालाच्या वाढत्या भावाचा फायदा परदेशातील शेतकऱ्यांना श्रीमंत करण्यासाठी व्हावा, आपल्या मर्जीतील उद्योगपतींना लाभ व्हावा यासाठी केलेले कारस्थान असल्याचे माजी आमदार अनिल गोटे म्हणाले. सरकारच्या कडधान्य आयातीच्या धोरणातील धरसोडी वृत्तीमुळे कडधान्याचे उत्पादन क्षेत्र दोनशे अठरा गेल्या एका वर्षात चौदा ते सोळा टक्के कमी झाले आहे. निवडणुकीच्या वर्षात शहरी ग्राहकांना खुश करण्यासाठी आयात धोरणात बदल करून दुपटीने म्हणजेच पंचेचाळीस लाख टन अंदाजे बत्तीस हजार कोटी रुपयांची कडधान्याची आयात केली आहे. मागील वर्षी टोमॅटोचे दर दोनशे रुपयापर्यंत जाताच नेपाळमधून दहा लाख टन टोमॅटोची आयात करून टोमॅटो उत्पादक शेतकऱ्यांची अवस्था ना घरका ना घाटका अशी करून टाकली होती. कांदा निर्यात बंदी केली नसती तर कांद्याला पाच ते सहा हजार रुपये क्विंटल इतका भाव मिळाला असता हे निश्चित, असेही गोटे याप्रसंगी म्हणाले.
या हायपॉथिटिकल क्वेश्चन जे आहेत, असं झालं तर असं होईल का, का असल्या पाहिजे असेल तर काय म्हणावं लागेल, काय हे काही मी त्याच्यावर मत व्यक्त करणार नाही. काय मी तुम्हाला बाहेरही सांगितलं, एक मे या दिवशी आमची भूमिका आम्ही जाहीर करू. काय आलं लक्षात? कारण मलाही भेटायचं आहे, मलाही समजून सांगण्याचा प्रयत्न करणं, मला समजून सांगण्याचा प्रयत्न करणं म्हणजे एक तर मला मूर्खात काढणं किंवा याला काय अक्कल नाही, काही निर्णय घेतो काय, तर त्याचा स्वतःबद्दल गैरसमज असणार. मी सांगितलं आम्ही तीस तारखेला बसू आणि त्यानंतर निर्णय करू.
अण्णासाहेब, अ, शोभा बच्चावांनी देखील आपली भेट घेतल्याची चर्चा आहे.
चर्चा नाही, खरी गोष्ट आहे. चर्चा करायचं काय कारण आहे? काय त्या काल माझ्याकडे आल्या होत्या, कुणाल पाटील होते आमदार, काय त्यानंतर शरद अहिरे होते, तिकडचे निवडणूक प्रमुख आले होते माझ्याकडे.
काय चर्चा झाली पाठिंबा देण्यासंदर्भात की काही?
मी आता जे तुम्हाला सांगितलं तेच त्यांना मी सांगितलं, एक तारखेच्या आधी आम्ही काहीही सांगणार नाही. काय
अण्णा, दाभड येथे झालेल्या बैठकीत.
ते मी सांगून गेलो, कुठले केस घेऊन होते भाजपमध्ये?
अ, अण्णा, महायुती आणि महाविकास आघाडीचे उमेदवार या ठिकाणी जाहीर झाले. तुम्ही एक तारखेला उमेदवार जाहीर करणार आहे. अ, लोकसभा मतदारसंघ मोठा आहे, सहा विधानसभा येतात, अ, तर अ, तो वेळ पुरेसा आहे मतदारांपर्यंत पोहोचायला किंवा उशीर होतोय असं नाही वाटत तुम्हाला?
बिलकुल नाही. ही निवडणूक जनतेच्या हातात देणार आहे मी. काय यावेळेला पुढारी काही भूमिका बजावतील कुठल्या पक्षाचे नेते, अशी मी परिस्थिती ठेवणार नाही.
अ, काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष तुमच्या सोबत आहेत या ठिकाणी.
हे
अ, अजून अ, अ, कुठून आपल्याला पाठिंबा मिळतोय, कुठले नेते सोबत येणार आहेत ते?
नाही, मी माझे सगळे पत्ते नाही उघडे करू शकत.
नाही, श्यामभाऊंनी आता तुमची भेट घेतलेली आहे तर त्या संदर्भात.
नाही, ते मला कायम भेटतात,
नाही नाही, असे कायम भेटतात.
असं आम्ही भेट आम्ही भेटतच असतो.
श्यामभाऊ तर सोबतच आहेत ना.
नाही, पण यानंतर जास्त ऍक्टिव्ह झाले भाऊ पण आणि तुम्ही पण. ज्या जेव्हापासून भाऊंची उमेदवारी रद्द झाली त्यानंतर तुम्ही बैठक,
ऐका, काय मी तेजस आप्पा आणि श्याममध्ये फरक करत नाही. मी प्रेम करेल तर मनापासून करेल आणि दुश्मनी करेल तर मनापासून करेल.
आमचे काकाच
म्हणजे ही भेट
माझ्याकडे काळा पांढरा दोन रंग नाहीत. काय जे ज्यांच्याकडे ग्रे कलर आहे ना त्यांच्याकडे जा तुम्ही.
म्हणजे ही राजकीय भेट नाही.
मी आता तुम्हाला काय सांगितलं?
सांगितलं नाही, बाप बेटाची भेट आहे.
Dhule तालुक्यातील नेर गावाकडे अवैध शस्त्र घेऊन जाणाऱ्या दोघा सराईत गुन्हेगारांना Dhule तालुका पोलिसांनी आज सकाळी दहा वाजेच्या सुमारास अटक केली. दोघांच्या ताब्यातून गावठी बनावटीची पिस्तूल, जिवंत काडतूस आणि एक धारदार तलवार असा एकूण चौतीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. Dhule तालुक्यातील कावठी शिरधाणे रस्त्यावरून नेर गावाच्या दिशेने गावाच्या गुलाबवाडी चौकात दोन संशयित तरुण येत असल्याची गुप्त माहिती तालुका पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक प्रमोद पाटील यांना मिळाली होती. त्यानुसार पथकाने सापळा रचला असता सकाळी दहा वाजेच्या सुमारास दोन संशयित तरुण एम एच अठरा ए एस अठ्ठावीस सत्तर या क्रमांकाच्या दुचाकीने कावठी गावाच्या दिशेने येताना दिसले. दोघांना पोलिसांनी थांबवून त्यांची झाडाझडती घेतली असता दोघांच्या पॅन्टमध्ये खोचलेले दोन गावठी पिस्तूल व एक जिवंत काडतूस व तलवार मिळून आली.
प्रशिक बिरण वाघ वय वीस वर्ष, राहणार तिरुपती नगर, वलवाडी शिवार व आनंद सतीश मालचे वय वीस वर्ष, राहणार इंदिरानगर, वाडीभोकर रोड, Dhule अशी दोघांची नावे आहेत. ही कारवाई जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी साजन सोनवणे यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक दीपक धनवटे, पोलीस हवालदार अमोल बोरसे, कुणाल पाटील, पोलीस कॉन्स्टेबल विशाल पाटील, धीरज सांगळे, ज्ञानेश्वर गिरासे यांच्या पथकाने केली. यवतमाळ येथे क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्याच्या मागे शाई फेकून विटंबना करण्यात आली आहे. या प्रकारामुळे त्यांच्या समस्त अनुयायांच्या भावना दुखावल्या आहेत. स्थानिक प्रशासनाने तात्काळ दखल घेऊन विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर तात्काळ कारवाई करावी अशी मागणी आज ओबीसी आरक्षण बचाव आंदोलन व Dhule समस्त माळी समाज पंचमढी जुने Dhule यांच्यातर्फे करण्यात आली आहे. भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यापासून तर समाजातील गरीब, शोषित, शेतकरी यांना न्याय मिळवून देण्यासाठी महापुरुषांनी आपले आयुष्य वाहून दिले आहे. समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेऊन जाण्याची एक उमेद या महापुरुषांनी तुम्हा आम्हाला दिली आहे. त्यांचे कार्य समाजातील प्रत्येकांच्या स्मरणात असून सुद्धा आज काही समाजकंटकांकडून या महापुरुषांची विटंबना करून समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करण्यात येत आहे. याला यवतमाळ देखील अपवाद नाही. यवतमाळ शहरातील महात्मा फुले चौकातील क्रांतीसूर्य महात्मा फुले यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे कुणी समाजकंटकांकडून शाई फेकून विटंबना करण्यात आली. या घटनेचा सर्वत्र निषेध व्यक्त केला जात आहे. आजही Dhule येथील ओबीसी आरक्षण बचाव समिती आंदोलन Dhule समस्त माळी समाज पंचमढी जुने धुळेच्या वतीने जिल्हा प्रशासनास निवेदन देऊन विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करण्याची मागणी करण्यात आली. यावेळी अध्यक्ष व माजी नगरसेवक दिलीप अप्पा देवरे, मिलिंद सोनवणे, विजय सूर्यवंशी, चैत्राम भदाणे, धीरज माळी, किशोर माळी, राजेंद्र माळी, सचिन कापकर, खुशाल माळी, प्रमोद खैरनार, राजेंद्र महाजन आदी उपस्थित होते.
यवतमाळ येथे क्रांतीसूर्य तात्यासाहेब महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याची समाजकंटकांनी महात्मा ज्योतिराव फुले यांच्या पुतळ्याच्या पाठीमागे शाईफेक केली, विटंबना केली. आम्ही या घटनेचा तीव्र निषेध करतोय. ज्या महात्म्यांनी दीडशे ते दोनशे वर्षापूर्वी आपलं आयुष्य दलित, शेतकरी, कर्मचारी, कामगार, महिला यांच्याकरता आपलं संपूर्ण आयुष्य वाहून घेतलं, ज्यांनी ज्या समाजाला अंधारातून प्रकाशाकडे नेलं, जो त्रास त्यांना दोनशे वर्षापूर्वी मनुवाद्यांनी दिला होता तोच त्रास आजही चालू आहे. आपला झोपलेला समाज कधी जागा होणार हा महत्वाचा मुद्दा आहे. कारण या हरामखोरांची हिंमत कशी होते की या महापुरुषांची विटंबना करण्याची. आम्ही आज जिल्हाधिकारी Dhule यांना निवेदन देत आहेत, यवतमाळमध्ये ज्या समाजकंटकांनी विटंबना केली आहे त्यांना लवकरात लवकर अटक करावी आणि त्यांच्यावर कडक कारवाई करावी अशी मागणी आम्ही करीत आहोत.
प्लास्टिक पिशव्यांचा सर्रास वापर सुरू असल्याने Dhule महानगरपालिकेच्या पथकाने अचानक धडक मोहीम राबवून दोन ते तीन दुकानदारांना प्रत्येकी पाच हजार रुपये दंड ठोठावला. ही कारवाई सोमवारी सायंकाळी करण्यात आली. महानगरपालिकेच्या प्लास्टिक विरोधी पथकाने सोमवारी सायंकाळी शहरातील मनोज प्लास्टिक दुकान व तनेजा प्लास्टिक दुकानात प्लास्टिक पिशव्या आढळून आल्याने कार्यवाही केली. तसेच त्यांच्याकडून प्रत्येकी पाच हजार रुपये दंडाची रक्कम वसूल करण्यात आली. आयुक्ता अमिता दगडे पाटील, अतिरिक्त आयुक्ता करुणा डहाळे मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली यावेळी मुख्य स्वच्छता निरीक्षक राजेश वसावे, स्वच्छता निरीक्षक लक्ष्मण पाटील, चंद्रकांत जाधव, संदीप मोरे, विकास साळवे, महेंद्र ठाकरे, श्री गजानन चौधरी, साईनाथ वाघ, प्रमोद चव्हाण, शुभम केदार, रुपेश पवार, चेतन अहिरे आदींच्या पथकाने ही कारवाई केली. श्री हनुमान जयंतीनिमित्त Dhule शहरातील विविध मंदिरांमध्ये भाविकांची दर्शनासाठी रीघ लागली होती. Dhule शहरातील श्री पंचमुखी हनुमान मंदिरातही हनुमान जयंतीनिमित्त धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. तर सायंकाळी महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. Dhule शहरातील शिवाजी रोडवरील तथा पांझरा नदी किनारी वसलेल्या पावन श्री पंचमुखी हनुमान मंदिरात आज हनुमान जन्मोत्सवानिमित्त मंदिरात भाविकांची सकाळपासून गर्दी होती. त्यानिमित्ताने विविध धार्मिक कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यात सकाळी पाच वाजेपासून जय बाबारी भक्ती मंडळातर्फे संगीतमय भजन संध्याचं आयोजन करण्यात आलं होतं. सकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी जन्मोत्सव, जन्मपूजा, जन्म महाआरती आणि बालभोगाचं आयोजन करण्यात आलं. तसेच हनुमान जन्मोत्सवानिमित्त सायंकाळी सहा ते रात्री अकरा वाजेपर्यंत महाप्रसादाचं वाटप करण्यात आलं. या कार्यक्रमांचा लाभ घेण्याचे आवाहन मंदिराचे विश्वस्त गुरुजी शिवप्रसाद सत्यनारायणजी शर्मा यांनी केले होते. या कार्यक्रमांचा आस्वाद भाविक भक्तांनी उत्स्फूर्तपणे घेतला. धुळेतील श्री एकविरा देवीच्या यात्रोत्सवात चैत्र पौर्णिमेच्या पार्श्वभूमीवर सुरुवात झाली. या निमित्ताने प्रतिवर्षाप्रमाणे Dhule कृषी उत्पन्न बाजार समितीतील महिला कामगार संघटनेच्या वतीने आज एकविरा देवीला आहेर चढवण्यात आला. प्रारंभी बाजार समिती ते एकविरा मंदिरापर्यंत वाजत गाजत पायीवारी करण्यात आली.
Dhule शहरातील कृषी उत्पन्न बाजार समितीतील महिला कामगारांतर्फे दरवर्षाप्रमाणे याही वर्षी आई एकविरा देवीच्या यात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर एकविरा देवीस आहेर चढवण्यात आला. तत्पूर्वी महिला कामगारांनी बाजार समितीच्या आवारात वाद्यवृंदाच्या गजरात नृत्य करीत एकविरा देवीचा एकच जयघोष केला. त्यानंतर बाजार समिती ते एकविरा देवी मंदिरापर्यंत वाजत गाजत पायीवारी रिपीट वाजत गाजत पायीवारी काढण्यात आली. त्यानंतर एकविरा देवीस आहेर चढवण्यात आला. अधिक माहिती महिला कामगार संघटनेच्या अध्यक्षा गायत्री साळवे यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना दिली. याप्रसंगी जितेंद्र शेठ कापडणेकर, निलेश शेठ कापडणेकर, किशोर शेठ कापडणेकर, राकेश शेठ कापडणेकर, पद्माबाई चव्हाण, मालूबाई दगडूबाई, हिराबाई देशमुख, मीरा चौधरी, नंदाबाई म्हस्के, प्रमिलाबाई खेमनार, हिराबाई प्रल्हाद, मनीषाबाई शिंदे आदी उपस्थित होत्या.
दरवर्षीप्रमाणे आज दरवर्षीप्रमाणे आई एकविरा देवीचा आहेर आम्ही नेहमी वर्षाप्रमाणे आनंदित काढलेला आहे व बाजार समितीमधून जसं आम्ही दरवर्षी काढतो याही वर्षी काढलेला आहे. प्रल्हाद भाऊ कापडणेकर यांचं नेहमीप्रमाणे आम्हाला सहकार्य राहायचं, तसं याही वर्षी त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव जितेंद्र भाऊ कापडणेकर त्यांचा आम्हाला भरपूर साथ आहे व प्रतिसाद आहे व आई अंबिकेच्या कृपेने त्यांच्या व्यवसायात भरभराट यावं, त्यांचा व्यवसाय अजून पुढे जावं, आई जगदंबा त्यांच्या धंद्यामध्ये बरकत द्यावं, हीच अपेक्षा मी आई एकविरा देवीजवळ करते आणि इथून पुढे जाते. बोल अंबे की जय.
राज्य आपत्ती दलाचे सहाय्यक समादेशक तथा पोलीस उपअधीक्षक चंद्रकांत बाबूराव पारसकर यांना पाच हजार रुपये लाचेची रक्कम स्वीकारताना Dhule लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले. तक्रारदार हे राज्य राखीव पोलीस दल गट क्रमांक सहा अंतर्गत महाराष्ट्र राज्य आपत्ती प्रतिसाद दल Dhule येथे नर्सिंग ऑफिसर या पदावर कार्यरत आहे. सदर तक्रारदार व यांच्यासोबत इतर पाच महिला नर्सिंग ऑफिसर असे चौदा व पंधरा एप्रिल रोजी कर्तव्यावर गैरहजर राहिले असल्याने सहाय्यक समादेशक तथा पोलीस उपअधीक्षक चंद्रकांत पारसकर यांनी त्यांच्याकडून गैरहजेरीबाबत खुलासा घेतला होता. त्यानंतर चंद्रकांत पारसकर यांनी तक्रारदार यांना बोलावून घेऊन त्यांना गैरहजर राहिलेल्या कर्मचाऱ्यांकडून प्रत्येकी एक हजार रुपये असे एकूण पाच हजार रुपये जमा करून मला आणून दे, नाहीतर सर्वांना बिनपगारी करेल असे तक्रारदार यांना सांगितले. तक्रारदार यांना कर्मचाऱ्यांकडून पैसे जमा करून सदर लाचेची रक्कम पाच हजार रुपये अशी पारसकर यांना देण्याची इच्छा नसल्याने त्यांनी दिनांक वीस एप्रिल रोजी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग Dhule कार्यालयात समक्ष येऊन तक्रार दिली. तक्रारीची वीस रोजी पडताळणी केली असता दिनांक बावीस एप्रिल रोजी त्यांचे S R P colony Nakhane road Dhule येथील त्यांच्या राहत्या घरी लाचेची रक्कम स्वीकारतेवेळी त्यांना संशय येताच त्यांनी लाचेची रक्कम खाली टाकून दिली असता त्यांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याविरुद्ध पश्चिम देवपूर पोलीस ठाणे येथे भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियम सन एकोणीसशे अठ्ठ्याऐंशीचे कलम सात अन्वये गुन्हा दाखल करण्यात आला.
हम्म.
अ, राज्य आपत्ती प्रतिसाद दल Dhule या ठिकाणी कार्यरत असलेले अ, सहाय्यक समादेशक चंद्रकांत बारसकर अ, यांना लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या Dhule पथकाने आज रोजी अ, पाच हजार रुपये लाचेची मागणी आणि स्वीकारण्याचा प्रयत्न करत असताना ताब्यात घेण्यात आलेला आहे. यामध्ये अ, जे तक्रारदार आहेत हे राज्य आपत्ती प्रतिसाद दल Dhule याच ठिकाणी अ, नर्सिंग ऑफिसर या पदावर कार्यरत होते. अ, दिनांक चौदा आणि पंधरा एप्रिल रोजी अ, त्या ठिकाणी कार्यरत असलेले काही कर्मचारी हे उशिराने कर्तव्यावर हजर झाले होते किंवा काही गैरहजर होते. अशा कर्मचाऱ्यांना गैरहजर न दाखवता त्यांना अ, त्यांचे जे काही विनापगारी र- विनापगारी न करता त्यांना नियमित कर्तव्यावर दाखवून नियमित वेतन देण्याकरता अ, जे आरोपी लोकसेवक चंद्रकांत पारसकर, सहाय्यक समादेशक अ, आपत्ती प्रतिसाद दल Dhule यांनी प्रत्येक कर्मचाऱ्याकडून एक हजार रुपये अ, प्रमाणे लाचेची मागणी केली होती आणि हे जे काही अ, पाच कर्मचारी अ, जे गैरहजर होते त्यांची जी काही लाचेची रक्कम आहे ती अ, त्यांनी हे जे तक्रारदार आहेत त्यांना गोळा करून आणून देण्यासाठी सांगितलं होतं. त्यांना सदरची जी लाच रक्कम आहे ती त्यांना गोळा करून द्यायची नव्हती, त्यासाठी त्यांनी अँटी करप्शन ब्युरोकडे अ, तक्रार केली होती. अ, या प्रकरणामध्ये दिनांक अ, एकोणावीस अ, म्हणजे शनिवारी दिनांक एकोणावीस एप्रिल रोजी पडताळणी झाली होती आणि पडताळणीनंतर आज रोजी अ, ज्यावेळी अ, आरोपी लोकसेवक हे घरी होते आणि त्यांनी त्या तक्रारदाराला अ, त्या ठिकाणी रा- लाचेची रक्कम घेऊन बोलवलं, त्यावेळी अ, जे लाचेची रक्कम अ, देतेवेळी त्यांना संशय आल्यामुळे त्यांनी लाचेची रक्कम अ, खाली टाकली आणि अशाच वेळी अ, पथकाने ती रक्कम हस्तगत करून जे आरो आरोपी लोकसेवक आहेत त्यांना ताब्यात देखील घेण्यात आलेलं आहे आणि त्यांच्याविरुद्ध भ्रष्टाचार प्रतिबंधक अधिनियमचे कलम सात प्रमाणे अ, गुन्हा दाखल करण्याकरता पश्चिम देवपूर पोलीस स्टेशन येथे पुढची प्रक्रिया आम्ही करत आहोत.
मानव एकता दिनानिमित्त आज सर्वत्र विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. Dhule शहरातील साक्री रोडवरील संत निरंकारी सत्संग भवन येथेही संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशनतर्फे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. शिबिरात रक्तदात्यांना प्रमाणपत्राचं वाटप करण्यात आलं. प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मानव एकता दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. Dhule शहरातील संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन तर्फेही Dhule शहरातील साक्री रोडवरील संत निरंकारी सत्संग भवन येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात महिला पुरुष भक्तांनी रक्तदान केलं.
प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी मानव एकता दिवस उत्साहात साजरा करण्यात आला. या निमित्ताने ठिकठिकाणी विविध सामाजिक उपक्रम राबवण्यात आले. शहरातील संत निरंकारी चॅरिटेबल फाउंडेशन तर्फेही शहरातील साक्री रोडवरील संत निरंकारी सत्संग भवन येथे भव्य रक्तदान शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या रक्तदान शिबिरात महिला पुरुष भक्तांनी रक्तदान केलं. प्रभू श्रीराम यांचे परमभक्त श्री हनुमान यांच्या जन्मोत्सवानिमित्त सर्वत्र विविध धार्मिक कार्यक्रमांसह महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. Dhule शहरातील साक्री रोडवरील बाहुबली नगरमधील नवरात्र मैदान येथील मंदिरात हनुमान यांच्या मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा सोहळा करण्यात आला. प्रारंभी मूर्तीची बैलगाडीवरून भव्य अशी वाजत गाजत मिरवणूक काढण्यात आली होती. बाहुबली नगरमधील रहिवासी व सामाजिक कार्यकर्ते प्रवीण उर्फ जीभाऊ मोरे यांनी नवरात्र मैदानात साकारलेल्या मंदिरात आज हनुमान जन्मोत्सवाचं औचित्य साधून हनुमान मूर्तीचा प्राणप्रतिष्ठा करण्यात आला. या निमित्ताने सायंकाळी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं होतं. तसेच प्राणप्रतिष्ठा सोहळ्यानिमित्त दिनांक चोवीस एप्रिल दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात ते नऊ दरम्यान सुंदरकांड कीर्तनाचं आयोजन करण्यात आलंय. या कार्यक्रमासाठी प्रवीण मोरे, संतोष मोरे तसेच काशी विश्वनाथ महादेव मंदिर महिला मंडळ आदींचे योगदान लाभले.
आज दिनांक तेवीस चार दोन हजार चोवीस रोजी हनुमान जयंतीनिमित्त बाहुबली नगरात दक्षिणमुखी मारुती मन मारुती मंदिराची स्थापना आज रोजी झालेली आहे. तसेच आज सकाळून भव्य मिरवणूक काढण्यात आली व सायंकाळी महाप्रसाद ठेवण्यात आलेला आहे. तरी आव सर्वांना आवाहन आहे की प्रसादाचा लाभ घ्यावा. त्याच त्याचबरोबर दिनांक चोवीस रोजी सुंदरकांड कीर्तनाचा कार्यक्रम ठेवण्यात आलेला आहे. तरी सर्व भाविकांनी उपस्थित राहावे नम्र विनंती.
लोकसभा सार्वत्रिक निवडणूक दोन हजार चोवीसचा कार्यक्रम घोषित झाला असून दिनांक सोळा मार्च दोन हजार चोवीस पासून आदर्श आचारसंहिता लागू करण्यात आली आहे. त्यानुसार गुजरात राज्यातील वलसाड व बारडोली लोकसभा मतदारसंघात मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी मतदान होणार असल्यामुळे संपूर्ण साक्री तालुक्यात मद्यविक्री बंद ठेवण्याचे आदेश जिल्हाधिकारी तथा जिल्हा निवडणूक अधिकारी अभिनव गोयल यांनी दिले असल्याचे वृत्त आहे. Dhule जिल्ह्यातील साक्री तालुका हा गुजरात राज्याच्या सीमेला लागून आहे. तसेच नंदुरबार लोकसभा मतदारसंघ निवडणूक खर्च विषयक बाबीच्या अनुषंगाने संवेदनशील घोषित करण्यात आला आहे. त्यामुळे या निवडणुका खुल्या, मुक्त आणि निर्भय वातावरणात पार पाडण्यासाठी व कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्याच्या दृष्टीने गुजरात राज्याच्या सीमेला लागून असलेल्या Dhule जिल्ह्यातील साक्री तालुक्यातील सर्व मद्यविक्रीची अनुत्पत्ती मतदान प्रक्रिया संपण्याच्या वेळेपूर्वीच्या अठ्ठेचाळीस तासांमध्ये तसेच मतमोजणीच्या दिवशी बंद ठेवणे आवश्यक आहे. Dhule जिल्ह्यातील संपूर्ण साक्री तालुक्यात रविवार दिनांक पाच मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपासून पुढे सोमवार दिनांक सहा मे दोन हजार चोवीस रोजी पूर्ण दिवस तसेच मंगळवार दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सहा वाजेपर्यंत सर्व ठोक व किरकोळ मद्यविक्री अनुज्ञप्ती बंद राहतील. तरी या कार्यक्षेत्रातील सर्व अनुज्ञप्तीधारकांनी या दिवशी सर्व दुकाने बंद ठेवावीत. तसेच मद्यविक्री व अन्य व्यवहार करू नयेत. मद्यविक्री सुरू असल्याचे निदर्शनास आल्यास अनुज्ञप्ती कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल आणि संबंधितांविरोधात कठोर कारवाई करण्यात येईल याची नोंद घ्यावी, असेही श्री गोयल यांनी आदेशात नमूद केले आहे. शेवटी पुन्हा एक नजर ठळक घडामोडींवर. दलितांसह मागासवर्गीयांचं आरक्षण काढून घेण्याचा भाजपचा डाव, अनिल गोटे. Dhule तालुका पोलिसांनी दोघा गुन्हेगारांकडून जप्त केल्या दोन पिस्तुलांसह एक तलवार. महापुरुषांची विटंबना करणाऱ्या समाजकंटकांवर कारवाई करा, Dhule समस्त माळी समाजाची मागणी. प्लास्टिक पिशव्या वापरणाऱ्या दुकानदारांवर Dhule मनपाकडून दंडात्मक कारवाई. धुळ्यातील श्री पंचमुखी हनुमान मंदिरात हनुमान जन्मोत्सव उत्साहात साजरा. Dhule बाजार समितीतील महिला कामगारांतर्फे एकविरा देवीला चढवण्यात आला आहेर. Dhule राज्य आपत्ती दलाचे सहाय्यक समादेशक एसीबीच्या जाळ्यात. मानव एकता दिनानिमित्त धुळ्यात भव्य रक्तदान शिबिर संपन्न. हनुमान जयंतीनिमित्त धुळ्यातील बाहुबली नगरात मूर्ती प्राणप्रतिष्ठा व महाप्रसादाचे वाटप. संपूर्ण साक्री तालुक्यात पाच ते सात मे दरम्यान मद्य विक्री बंदी, जिल्हाधिकारी अभिनव गोयल. आणि याचबरोबर माता हिंगलाज टीव्हीचं बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत पाहत राहा फक्त माता हिंगलाज टीव्ही. जय हिंगलाज.